टोल व्यवहार सुलभ करण्यासाठी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं एक नवीन पाऊल उचललं आहे. त्यानुसार 17 फेब्रुवारी 2025 पासून NPCI नवीन FASTag बॅलन्स व्हॅलिडेशन नियम चालू होणार आहेत. हे बदल टोल व्यवहार सुलभ करण्यासाठी आणि फसवणूक टाळण्यासाठी तयार करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. आता उद्यापासून FASTag मध्ये काय बदल होणार हे आपण पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. 1 एप्रिल पासून राज्यातील टोल नाक्यांवर टोल वसुली केवळ FASTag केली जाईल असं यावेळी ठरलं. हा बदल सुलभ करण्यासाठी सार्वजनिक खाजगी भागीदारी धोरण 2014 मध्ये सुधारणाही मान्यता देण्यात आली आहे. FASTag ही राष्ट्रीय महामार्गासाठी भारतातील इलेक्ट्रिक टोल कनेक्शन चिप आहे. या निर्णयामुळे टोल वसुली कार्यक्षमता आणि पारदर्शकता येईल आणि टोल प्लाझावरील वाहनांची गर्दी कमी होईल अशी अपेक्षा आहे. यामुळे प्रवाशांचा वेळ आणि इंधन वाचेल असं सरकारी निवेदनात म्हटलंय. तसेच FASTag नसलेल्या किंवा योग्य टॅग शिवाय समर्पित लेनमध्ये प्रवेश करणाऱ्या वाहनांना दुप्पट टोल शुल्क भरावं लागेल असंही त्यात म्हटलंय. आता नेमकं काय बदल झाले आहेत ते आपण पाहूया. 1 तास कालावधी. जर FASTag टोल प्लाझावर पोहोचण्यासाठी 60 मिनिटांपेक्षा जास्त काळ ब्लॅकलिस्टमध्ये असेल आणि तो पोहोचल्यानंतर किमान 10 मिनिटे ब्लॅकलिस्टमध्ये राहिला तर व्यवहार नाकारले जातील. टोल प्लाझाला दंड. जर टोल प्लाझावर पोहोचल्यावर FASTag काळ्या यादीत टाकला गेला तर त्याचं शुल्क टोल प्लाझाच्या अंमलबजावणी धोरणावर अवलंबून असतं. काही प्रकरणामध्ये टोल प्लाझावर दुप्पट दंड आकारला जातो. रिचार्ज कालावधी. दुहेरी दंड टाळण्यासाठी वापरकर्ते टॅग वापरल्यानंतर 10 मिनिटाच्या आत त्याचा FASTag रिचार्ज करू शकतात. दंड उलट करण्यासाठी कोणतीही हमी प्रक्रिया नाही. तर याही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या, ज्या टोल प्लाझावर पोहोचण्यापूर्वी तुमच्या FASTag मध्ये पुरेसा शिल्लक असल्याची खात्री करावी. तर चालकांनी ह्याही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. टोल प्लाझावर पोहोचण्यापूर्वी तुमच्या FASTag मध्ये पुरेसा शिल्लक असल्याची खात्री करावी. ब्लॅकलिस्टिंग टाळण्यासाठी आणि FASTag KYC तपशील नियमित अपडेट करणं अनिवार्य झालं आहे. लांबचा प्रवास सुरू करण्यापूर्वी प्रत्येक चालकाने आपल्या FASTagची स्थिती पडताळून पाहणं आवश्यक आहे. नवीन FASTag नियमांचा उद्देश नागरिकांसाठी टोल व्यवहार अधिक सुलभ आणि अधिक विश्वासार्ह बनवणं हा आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.